श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर पहा मैत्रिणींनो, आज आपण वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कधी असणार आहे, वटपौर्णिमेचे विशेष महत्त्व काय आहे आणि वटपौर्णिमेची पूजा कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. तर पहा, वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावाने ओळखला जातो. या दिवशी सत्यवान सावित्रीची पूजा केली जाते. भारतात हा सण हा विविध भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. पश्चिम भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते, तर उत्तर भारतात ज्येष्ठ अमावस्येला साजरा केला जातो. हा सण पावसाळ्याच्या सुरुवातीला पहिला सण असतो. निसर्गात नवे बदल होत असतात, सर्वत्र प्रसन्नतेचे वातावरण आणि हा वटपौर्णिमेचा आनंदमय सण हा या पावसाळ्याचा पहिला सण येत असतो. वटपौर्णिमा या दिवशी सुवासिनी वडांच्या पूजेला विशेष महत्त्व देतात आणि महिलांच्या जीवनाला एक आनंदाचा सण आहे. सुवासिनी स्त्रिया या दिवशी नवीन वस्त्र आणि शोभित अलंकार परिधान करतात. या दिवशी सुवासिनी महिला वटपौर्णिमेचे व्रत करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची मनोकामना व्यक्त करतात आणि जन्मोजन्मी हाच पती मिळू दे म्हणून व्रत करतात. पहा तर पहा, वटपौर्णिमा तिथी यावर्षी वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्यात दिनांक 21 जून 2024 वार शुक्रवार आहे आणि वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त आहे बघा, 7:31 प्रारंभ होणार आहे. ते 22 जून 2024 रोजी सकाळी 6:37 संपणार आहे. याचप्रमाणे हा शुभ मुहूर्त असेल असे सांगण्यात येत आहे. या शुभ मुहूर्तावर हा सण साजरा करण्यात येणार आहे. पहा तर पहा, वटपौर्णिमाचा आपण शुभ मुहूर्त पाहणार आहोत. वटपौर्णिमेला महिला वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्षाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. महिला मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने हा उत्सव साजरा करत असतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त पहा, 21 जून रोजी पहाटे 5:24 पासून तो सुरू होत आहे, ते 10:30 असणार आहे. त्यानंतर पहा, दुपारी हा मुहूर्त 12:23 पासून प्रारंभ होत असून तो दुपारी 2:07 असणार आहे. या शुभ मुहूर्तावर सुवासिनी स्त्रियांनी वडाची पूजा करून घ्यायची आहे.
वटपौर्णिमेचे महत्त्व. हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमा सणाला एक आगळेवेगळेच महत्त्व आहे. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास देखील केले जाते. वडाचे झाड हे इतर सर्व झाडांपेक्षा वेगळे झाड असते. झाडाला मरण नाही, ते कधीही लोप पावत नाही. वडाच्या झाडाचे आयुष्य हे 1000 वर्षांपेक्षा अधिक असते. त्यामुळं सर्व स्त्रिया, महिला वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची विधिवत पूजा करतात आणि महिला या झाडाकडे मागणं घालतात की हे वडा, तुझ्याप्रमाणेच माझ्या पतीला आयुष्य मिळू दे. या झाडामध्ये 3 देवतांचा वास आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या 3 देवतांचा वास या वृक्षामध्ये असतो असे मानले जाते. आणि या वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला म्हणजे सत्यवानाला जीवनदान दिल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या वृक्षाचे धार्मिक महत्त्व खूप आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी पहाटे लवकर उठून विधिवत स्नान करावे. त्यानंतर वटपौर्णिमेच्या उपवासाचा संकल्प करावा आणि स्वच्छ सुंदर वस्त्र परिधान करून किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसून त्यानंतर सुशोभित अलंकार परिधान करावेत. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद घ्यावा. त्यानंतर वटवृक्षाच्या पूजासाठी सुंदर असे ताट तयार करून घ्यावे. त्या ताटामध्ये फुले, अगरबत्ती, कापसाची माळ, अक्षदा, हळद, कुंकू, पंचारती, पाणी, तांब्याचा गडवा, पांढऱ्या दोऱ्यांची गुंडी किंवा रील, मराठी मिठाई घ्यायची आपल्याला किंवा पेढे, साखर, आंबा, जांभूळ, करवंद, फणस, इतर हे सर्व फळे उपलब्ध नसतील तर त्यापैकी जे बी फळ तुमच्याकडे उपलब्ध असेल ते फळं घ्यावीत. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी वाहून हळदी कुंकू व्हावे, कापसाची माळ, फुले, त्यानंतर गंध, अक्षदा, साखर, पेढे ठेवावे. त्यानंतर वटवृक्षाला औक्षण करून घ्यावे. त्यानंतर पांढरा दोरा वडाला बांधून 7 फेरे पूर्ण करावेत आणि वटवृक्षाचे दर्शन घेऊन मागणी करावी की हे वडा, नाही जन्मोजन्मी किमान 7 जन्म तरी मला हाच पती मिळू दे अशी मनोकामना करावी. आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मनोभावे प्रार्थना पण करायची आहे. हे पहा, तुमची पूजा झाल्याच्या नंतर मी पतीचे आरोग्य, संपत्ती, अधिक आयुष्य लाभू दे, धनधान्य, मुले, नातू यांचा आणि माझा प्रपंच विस्तारित संपन्न होऊ दे अशी वटवृक्षाला प्रार्थना करायची झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला 5 सुवासिनींची आपल्याला ओटी भरायची आहे. ओटी भरत असताना आंब्यानी आणि गहू किंवा तांदळाने आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी ओटी भरली जाते. अशा प्रकारे आपल्याला वडाची पूजा करायची आहे. तर या दिवशी कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत पहा, कोणत्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायला हवी. तर या दिवशी तुम्ही पूजेसाठी जे साहित्य आणणार आहात, फळे फुले जे आणणार आहात ती आपल्याला ताजी आणायची आहे. कुठेही किडलेली किंवा सुकलेली फळं फुलं आपल्याला पूजेसाठी घ्यायची नाहीत. ती चांगली स्वच्छ असावीत, कुठेही तुटलेली किंवा कीड लागलेली नसावीत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडाला प्रदक्षिणा घालताना अनेकदा महिला काय करतात पहा, डावीकडून प्रदक्षिणा घालतात. तर अशी प्रदक्षिणा ही शास्त्रानुसार गृह्य धरली जात नाही. वडाच्या झाडाची पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा वडाला आपण 7 फेरे घेतो, 7 फेऱ्या मारतो. त्यावेळेस आपल्याला जसे आपण मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर देवांना फेऱ्या उजवीकडून मारल्या जातात, त्याच पद्धतीने आपल्याला वडाची पूजा करत असताना 7 फेरे मारताना फेरे मारायचे आहेत. पहा, ज्या कोणी गरोदर महिला असतील त्यांनी फक्त वडाची पूजा करायची आहे. कुठल्याही प्रकारचा आपण जसा धागा गुंडाळून 7 फेरे मारतो तशा फेऱ्याही गरोदर महिलांनी मारायच्या नाहीयेत. तर पहा, बऱ्याच महिला काय करतात की वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात आणि कुंडीमध्ये लावतात, त्याची पूजा करतात. तर असं न करता तुम्ही प्रत्यक्ष वडाच्या झाडाची पूजा करावी, कारण की या दिवशी वडाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही याची आपल्या सर्वांना काळजी घ्यायला हवी. कारण की अशा प्रकारचे गेलेली जी पूजा असते त्याचे कुठलेही फळ पुण्य आपल्याला भेटत नाही. याशिवाय आपल्या घरालाही दोष लागतात. या पूजेचा आपल्याला कोणताच प्रकारचा लाभ होत नाही. त्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची फांदी चुकून देखील तोडू नका. वडाच्या झाडामध्ये त्रिदेवतांचा वटसावित्रीचा वास असतो. या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो, परंतु या दिवशी वडाचे झाड आपण तोडले तर त्याची फांदी तोडली तर नक्कीच आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागत आहेत. या दिवशी तुम्हाला जर वडाचे झाडात प्रत्यक्ष जाऊन पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही एखादं वडाचे छोटंसं झाड खरेदी करून ते घरात कुंडीमध्ये लावून त्याची पूजा तुम्ही सर्व बिल्डिंगमधल्या सर्व बायका मिळून करू शकता किंवा तुमच्या गल्लीतले बायका सगळ्या मिळून तुम्ही त्या एका रोपाची पूजा करू शकता. तर पहा, हेही तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एका पेपरवरती वटवृक्षाच्या झाडाचे चित्र काढून त्याचीसुद्धा मनोभावी पूजा केली तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी मोठ्यांचा आदर करायचा आहे.
त्यांना नमस्कार करून आशीर्वाद घ्यायचा आहे. घरात असलेल्या घरी जे कुणी सुवासिनी येतील त्यांना हळदी कुंकू वाण द्यायचे आहेत. कुणाचीही आपल्याला त्या दिवशी निंदा करायची नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा ही शुभ वेळेतच आपल्याला करायची आहे. त्यामुळे शुभ वेळेत पूजा केल्यामुळे आपल्याला फळही चांगले भेटत असते. वटपौर्णिमेची पूजा सकाळी पहाटे 5:24 चालू होणार आहे ते 10:38 या शुभ वेळामध्ये आपल्याला करायची आहे. तर पहा, या दिवशी राहू काळ जो आहे तो सकाळी 10:30 ते 12 या वेळेत आहे. तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची नाही, कारण राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. तरी याची देखील आपल्याला दक्षता घ्यायची आहे. जर तुम्हाला या शुभ मुहूर्तावर पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही जो राहू काळ सांगितलेला आहे 10:30 ते 12 हा काळ वगळता इतर वेळेमध्ये देखील तुम्ही वडाची पूजा करू शकता. यानंतर एका गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे वटपौर्णिमेला आपण जी साडी घालणार आहोत ती साडी कधीही काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची किंवा निळ्या रंगाची नेसायची नाही आहे. काळा आणि निळ्या रंगाचे कपडे कोणत्याही पूजेसाठी वर्ज्य असतात, मानले जातात. याशिवाय पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी कार्यक्रमाच्या दिवशी, अशा सणावारांच्या दिवशी किंवा सौभाग्याशी निगडीत पूजेसाठी याच तीन रंगाच्या साड्या ह्या कधीही घालू नये. या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. याशिवाय तुम्ही हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या किंवा साडी नेसू शकता, केशरी रंगाची साडी घालू शकता. तर पहा, कुठल्या रंगाच्या साड्या आपल्याला घालायच्या आहेत याविषयीचा मी सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर अजून एक काळजी घ्यायची आहे आपल्याला की आपण वटपौर्णिमेच्या दिवशी बांगड्या घालत असताना त्या पिचक्या तुटक्या बांगड्या घालू नयेत किंवा मेटलच्या, प्लॅस्टिकच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. तर बांगड्या घालत असताना आपल्याला एका हातामध्ये चढत्या बांगड्या घालायच्या आहेत. बांगड्याही घालत असताना आपल्याला काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्याही घालायच्या नाही आहेत आणि शक्यतो आपल्याला काचेच्याच त्या दिवशी बांगड्या घालायच्यात, ही पण आपल्याला एक नियम पाळायचा आहे. या सर्व काळजी घेऊनच आपल्याला वटवृक्षाची पूजा करायची आहे आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपल्याला मनोभावी प्रार्थना करायची आहे. चला तर, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.